देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी निर्णय केला की प्रत्येक भारतीयाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, प्रत्येकाला घर द्यायचं आहे. आणि प्रधानमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून मागच्या काळामध्ये जवळपास साडेतीन कोटी घरं या ठिकाणी तयार झाली आणि आता नवीन अडीच कोटी घरांचं बांधकाम आपण सुरू केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, या एकाच वर्षात महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी तीस लाख घरं बांधण्याकरता आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे दीड कोटी लोक, महाराष्ट्राच्या बारा कोटी लोकांपैकी दीड कोटी लोक हे स्वतःच्या घरामध्ये प्रधानमंत्री मोदीजींमुळे चालले आहेत. मला असं वाटतं की अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.